बाकीच्यांची बंद करून द्या.
प्रभू रामचंद्र यांनी वास्तव्य केलेल्या पवित्र नाशिक नगरीत आणि गोदातीरी पहिला रामतीर्थ गोदा राष्ट्रजीवन पुरस्कार मला प्रदान करण्यात आला हे मी माझं परमभाग्य समजतो. रामजन्मभूमीचा प्रश्न सुटला, आता इतर प्रश्न सोडविण्यासाठी या पुरस्कारानं मला निश्चितच मोठं बळ मिळेल, असा विश्वास थोर राष्ट्रीय संत आणि अयोध्येतील श्रीराम जन्मभूमी ट्रस्टचे कोषाध्यक्ष गोविंद देवगिरी महाराज यांनी व्यक्त केला आहे. नदी संस्कृतीचं अस्तित्व जतन करणं तसेच धर्म, समाज आणि राष्ट्रकार्यात लोकसहभाग वाढविण्यासाठी रामतीर्थ श्री गंगा गोदावरी आरती हा उपक्रम हाती घेणाऱ्या रामतीर्थ गोदावरी सेवा समितीतर्फे पहिला रामतीर्थ गोदा ट्रस्ट जीवन पुरस्कार थोर राष्ट्रसंत परमपूज्य श्री गोविंद देवगिरी महाराज यांना शुक्रवारी 31 मेला सायंकाळी रामतीर्थ गोदाघाट पाडवा पटांगण येथे शानदार सोहळ्यात विश्वमांगल्य सभेचे सभाचार्य तसेच नाथ परंपरेचे 18वे पीठाचार्य आचार्य जितेंद्रनाथ महाराज आणि इस्कॉन संचालक समितीच्या गव्हर्निंग बॉडी कमिशनचे सदस्य तसेच इस्कॉनच्या गोवर्धन इको विलेजचे संचालक गौरांग प्रभूजी यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी सत्काराला उत्तर देताना गोविंदगिरीजी महाराज बोलत होते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे वंशज श्रीमंत स्वप्नीलराजे होळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत स्वप्नीलराजे होळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत हे कार्यक्रमाचे खास वैशिष्ट्य होते. वैभव जोशी आणि विजय जोशी यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. अहिल्यादेवी होळकर यांच्या आदर्शवादाची जोपासना करण्याची गरज स्वप्नील राजे होळकर यांनी व्यक्त केली. आचार्य जितेंद्रनाथ महाराज यांनी आपल्या भाषणात प्रारंभी अहिल्यादेवी होळकर यांचं स्मरण करून त्यांना अभिवादन केलं. नाशिक ही संतांची पुण्यभूमी आहे. नाशिककरांच्या आंतरिक सादाला साथ देऊन पुरस्कार स्वीकारल्याबद्दल त्यांनी महादेवगिरी महाराज यांचं कौतुकही केलं. गौरांग प्रभू यांनीही आपल्या भाषणात नाशिक नगरीचं महत्त्व विशद करून माधवगिरी महाराज यांच्या कार्याचं कौतुक केलं. सनातन वैदिक धर्म आणि संस्कृती यांचा देशविदेशात प्रसार करण्याचं व्रत घेऊन त्यांना घरोघरी श्री भगवद्गीता पोहोचवली आहे. हिंदू बांधवांसाठी वेदातील ज्ञानसागर खुला व्हावा यासाठी देशभरात वेद पाठशाळा सुरू करून तसेच सनातन धर्माच्या चौकटीत राहून त्यांनी जनमानसाला वेददीक्षा दिली आहे. त्यामुळेच त्यांना पहिला रामतीर्थ गोदा राष्ट्रजीवन पुरस्कार प्रदान करताना आम्हाला अत्यानंद होत आहे, असं रामतीर्थ गोदावरी सेवा समितीचे अध्यक्ष जयंत कायदिनी, स्वागत समितीचे अध्यक्ष श्रीनिवास लोया आणि स्वागताध्यक्ष धनंजय बेळे यांनी सांगितलंय. सूत्रसंचालन विख्यात विचारवंत स्वानंद बेदरकर यांनी आपल्या खास शैलीत केला. व्यासपीठावर भक्तिचरणदास महाराज हेही होते. यावेळी नरेंद्र कुलकर्णी, आशिमा केला, वैभव क्षेमकल्याणी, विजय भातांबरेकर, शिवाजी बोंदार्डे, प्रेरणा बेळे, रणजित सिंग, आनंद विजय जोशी, रामेश्वर मलाणी, उदयन दीक्षित, राजेंद्र फड, गुणवंत मणियार आदी उपस्थित होते.
येतात कोण तर युगानुयुगात, कालानुकालात असे काही श्रेष्ठ संत होतात. आता या भूमीला संतांची कमी नाही, कारण कुंभक्षेत्र आहे. लाखो संतांची मांदियाळी इथे होतेच, पण काही काळ असा होतो की त्यावेळेला संतच नसतात, दुष्काळ असतो. तो दुष्काळ भरून करण्यासाठी गोविंददेवगिरींसारखे संत गंगा गोदेच्या काठी भ्रमण करायला येतात आणि त्यांच्या निमित्ताने अनेक संत या ठिकाणी विराजमान होतात. देवी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या 299व्या जयंती उत्सवाच्या निमित्ताने आपण हा पुरस्कार नित्याकरता या अनुषंगाने या गोदेकाठी देत आहोत. सर्वप्रथम मी गोविंददेवगिरी स्वामी महाराजजींचं अभिनंदन करतो, त्यांना प्रणाम करतो की नाशिककरांच्या आंतरिक भावनेला तुम्ही साथ दिली आणि तुमच्या निमित्ताने आम्हालाही आरती घडली. त्या निमित्ताने नाशिककरांची भेट झाली, गोदामाईच्या कुशीत आम्हाला बसता आलं. जर हा कार्यक्रम झाला नसता तर हे कदाचित घडलं नसतं. त्यामुळे हा कार्यक्रम आयोजित करणारा आरती मंडळाचं जे विश्वस्त मंडळ आहे त्यांचंही अभिनंदन करतो. धार्मिकता, परमेश्वराचं अधिष्ठान आणि कर्तृत्व याचा संबंध आहे आणि समान संबंध येतो. राष्ट्रकारण आणि धर्मकारण वेगळं असू शकत नाही. राष्ट्रकर्ता आणि त्याचं अंतःकरण आध्यात्मिक नाही असं होऊ शकत नाही. ही भारताची परंपरा आहे. राणा प्रतापनी तलवार उचलली राजस्थानात तर जय एकलिंगजी हा जयघोष केला. छत्रपती शिवाजी महाराज त्यांचा इतिहास जो या स्थानाशी जोडला आहे, ज्या ठिकाणी हा पुरस्कार वितरण सोहळा होतोय, त्या पुण्यभूमीत होतोय, त्याचा काही संबंध आहे. आदिलशहाच्या दरबारामध्ये 48 सरदार अशी गोल बसले होते आणि आदिलशाह आपली सुभा परगणा वाटायला सुरुवात केली. कोणता प्रदेश कोणाला द्यायचा. प्रत्येकाला सांगायचं की आपको ये परगना दिया गया, ये सुभा दिया गया, आणि त्यांनी हाजी हाजी करायचं. पण जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचे पुण्यश्लोक वडील शहाजी महाराजांची वेळ आली तेव्हा हिंमत अशी, पुरुषार्थ असा की आदिलशहाला सांगितलं, ठहरिये बाप व्हावा तर शहाजी महाराजांसारखा, कारण पुत्र निर्माण करण्यासाठी शहाजी महाराजांची मान म्हणजे त्यांना प्रयोग करून मारण्यातच आलं, त्याचा बदला तर घेतल्याच गेला, पण त्या बलिदानाच्या भरोशावर एक छत्रपती शिवाजी महाराज निर्माण झाले. त्या बलिदानाच्या गाथेचा स्पर्श या भूमीला आहे. म्हणून पुरुषार्थी संत असो वा पुरुषार्थी सत्पुरुष असो यांचं आगमन इथे होते. त्या परंपरेत पहिला पुरस्कार गोविंददेव गिरीजी महाराजांना आहे. म्हणून एवढंच सांगतो की लक्षात असू द्या, शेवटचं आवाहन करतो की ज्याचं वचन आम्हाला या संतांना द्यायचं आहे. भारताला जसा जयाचा इतिहास आहे तसा पराजयाचा इतिहास आहे. जितक्यांदा भारताच्या विजय गाथा आम्ही ऐकतो तितक्या पराजयाच्या गाथा कमी नाही. 150 वर्षाची गुलामी भोगली, शेकडो वर्षाची मोगलाई भोगली. राजा कृष्णदेव राय ज्ञानेश्वरी लिहिताना शेवट शेवटच्या प्रसंगात ज्ञानेश्वर महाराज एका ओवीत गहिवरले आणि राम कृष्णदेव राय त्याचं साम्राज्य कोसळलं, त्याचं दुःख व्यक्त केलं आहे. आम्हाला वाटलं की बस 300-400 वर्ष आम्ही हिंदू आनंदात आहोत, पण गेले कुठे? मोगल आले, ब्रिटिश आले. या देशाला नित्य निरंतर जसं एखादं काही चालत नाही दुकान तर आपण म्हणतो डेली नीड्स चलावा, तशा देशाच्याही गरजा आहेत. या देशाला नित्य संत, सत्पुरुष, समाजपुरुष, क्रांतिकारक सज्जनांची गरज आहे आणि तिला जन्माला घालणाऱ्या माता आहे, तिला जन्माला घालणारे बाप आहेत. त्यामुळे ही देशाची, भारत मातेची भूक आहे. आमचा वंश असा असला पाहिजे की या आपातकालीन स्थितीत आमच्या घरातून एक तरी व्यक्ती देशाकरता समर्पित करता आला पाहिजे. आणि म्हणून फरक जो पडलाय की संतांकडे गेले, तपस्या केली. अर्जुन सुद्धा सपत्नीक संतांच्या आशीर्वादाने तपस्या करायला गेला. प्रचेतांचा जन्म भागवतात झाला, ते सुद्धा तपस्या करायला गेले. तपस्ये विना होणारी संतान ताप देणारी होते. आणि आज तेव्हा मुलं बाळ जन्माला घातली जायची, आता होऊन जातात, माहीतच नाही दिवस कसे राहिले, होऊन जातात. विनाकारण जन्माला घातलेली संतान विनाकारण जगते, कुठलंही कारण मीमांसा तिच्या जगण्याला राहत नाही आणि भारताच्या भूमीला ती भार ठरते. आम्हाला आज गोविंददेवगिरी महाराजांना हे सांगायचं आहे की आमचं घर त्या मालिकेत राहणार नाही.
तो पुरस्कार आपण त्यांना देऊ, तेही अभिवचन घेतील. मी गोविंददेवगिरी महाराजांचं खूप खूप अभिनंदन काय करू, त्यांना प्रणाम करतो. त्यांचा माझा अभिन्न हृदयाचं नातं आहे. नात्यात औपचारिकता नसते. त्यांना मानसिक आलिंगन देतो आणि त्यांचं खूप अभिनंदन करतो. नाशिकचा भूषणास्पद आणि सर्वोत्कृष्ट परमपुरुषार्थी आणि आर्थिक्य दीपम पुरस्कार हा आज पहिला तुम्हाला जाहीर झाला. आम्ही सारे नाशिककर धन्य झालो. आणि हे केवळ नाशिककर धन्य नाही, तर नाशिकमध्ये येणारा पुढचा कुंभमेळा, तत्पूर्वी दिला गेलेला हा पुरस्कार, इथे येणारे लाखो संतही तुम्हाला पुरस्कार देऊन धन्य झाले. ही गोदामाय धन्य झाली. हा मोदेश्वर गणपती, हा आमचा भगवान महादेव, हा आमचा भगवान श्री गुरु दत्तात्रय, समस्त देवतांना आज आनंद होतोय. याचं आम्ही तुम्हाला श्रेय देतो. जो देवतांना आनंद देतो, देवता त्या व्यक्तीच्या जीवनात आनंदमय क्षण वारंवार आणतात. तोच हा क्षण आलाय. त्यांचं प्रगट हृदयपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांच्या समस्त कार्यकर्तृत्वाचा गौरव करून या गोदावरीच्या साक्षीने मिळणाऱ्या पुरस्काराला, ते पुरस्कार नव्हे प्रेमपुष्प आहे, ते त्यांनी स्वीकारावं एवढेच त्यांच्या ठाई विनंती करतो. पुनश्च त्यांना प्रणाम.
आज 250 275 वर्ष आधी मासाहेबांनी जे आदर्श निर्मित केलेले, ते आदर्श आजही आमचे कुठे ना कुठे घडून चाललेले. तर आम्हाला, मी नेहमी जिथेही बोलतो एकच गोष्ट सांगतो की मासाहेबांनी जे आदर्श आम्हाला दाखवलेले, प्रत्येक आमच्या लहान मुलांना घरामध्ये ते आदर्श शिकवलेले पाहिजे आणि त्या त्या मुलांना आपलं परिणित केलं पाहिजे त्या आदर्शांना. त्याच हिशोबाने आज जे सर्व गुरुवर्य इथे उपस्थित आहे त्यांना मी शतशत नमन करतो आणि मेजरली त्यांना ऐकायला आपण आलेलो येथे. तर मी आपले दोन शब्द संपवतो. जय महाराष्ट्र, जय हिंद.
रामतीर्थ गोदावरी समितीच्या वतीने दिल्या जाणार आहे. त्यासाठी उपस्थित झालेले सन्मानार्थी की ज्यांच्याबद्दल काही वेगळी ओळख द्यायची लागणार नाही असे परमपूज्य स्वामीजी गोविंदगिरी महाराज, तसेच आपले आजचे दोन्ही प्रमुख अतिथी, ज्या गोदेच्या कुशीमध्ये नाशिककर नागरिकांच्या नसा नसामध्ये ज्या गोदेचं पाणी वाहत आहे, ज्या गोदेच्या कुशीमध्ये आपलं बालपण जात असताना, बागडत असताना प्रत्येकाने कुठेतरी आपलं ऋण या गोदेच्या प्रती व्यक्त केलं पाहिजे आणि ते ऋण व्यक्त करण्याची जर समर्पित भावना कुठली असेल तर ही गोदा आरती आहे.
आणि महाराष्ट्र शासनाने सुद्धा अत्यंत मोठा पुढाकार घेऊन ही रामतीर्थ गोदावरी समिती स्थापन केली आणि ज्याच्या मार्फत ही आरती सुरू झालेली आहे. खऱ्या अर्थानं नाशिककरांना ऋण फेडण्याची ही संधी आहे असं मला या ठिकाणी नमूद करावं असं वाटतंय. आणि त्याच भावनेतून पुढे सरकत असताना या गोदातीरी ज्या प्रभू रामचंद्रांचा वास आहे, अनेक दक्षिणेची काशी जिला संबोधल्या जातं आणि आपण सातत्याने म्हणत असतो ती उगम ते संगम, म्हणजे ब्रह्मगिरीपासून राजमुंद्रीपर्यंत या संपूर्ण गोदावरीच्या प्रवासात जर आपण बघितलं तर अनेक शहरांचा, अनेक गावांचा, अनेक गडकिल्ल्यांचा जो वास या गोदावरीच्या तीरावर बसलेला आहे, अशा थोर मोठ्या संतांची ही भूमी आहे आणि त्याचा उगम या आपल्या पवित्र नाशिकमधून होतोय, हे आपल्या सर्वांचं भाग्य आहे. आणि त्याचंच संयोजन म्हणून आपण हा प्रथम राष्ट्र गोदा पुरस्कार संपन्न करण्याचा एक प्रयोजन केलेलं आहे. आणि आज सर्वांना अतिशय आनंददायी होतोय की जो प्रथम पुरस्कार दिला जातोय असे गोविंद देवगिरी महाराज यांनी 500 वर्षाचं आपलं स्वप्न, हे श्रीराम प्रभू रामचंद्रांचं स्वप्न, हे राम मंदिर जे बांधले गेलं त्याच्यामधला सर्वात महत्त्वपूर्ण वाटा असलेले ते आज या ठिकाणी स्वयं आलेले आहेत. आणि काल रामकथेतून सांगत असताना त्यांनी सांगितलं की काय महती आहे या रामकथेची, या प्रभू रामचंद्राची. आणि ते नक्कीच आजही आपल्याला त्यांच्या उद्बोधनातून समजेलच. मी जास्ती वेळ घेणार नाही. आज या स्वागत समितीच्या अध्यक्ष
आजच्या कार्यक्रमाचा मूळ उद्देश हेच होता की आपल्या नाशिक शहराचं गंगा गोदावरी या नदीचे जे पावित्र्य आपल्याला जपायचे आहे आणि सर्वात महत्वाचे म्हणजे की आपल्या गंगा गोदावरीचा जे महात्म्य आहे, ज्याच्याबद्दल भाव जो लोकांच्या मनामधला कमी झालेला आहे तो भाव वाढीस लागला पाहिजे. त्या निमित्ताने आज हा इथे कार्यक्रम आयोजित केलेला होता. आणि गंगा गोदावरीचा आरतीचा जो नवीन आपण जे उपक्रम जो राबवत आहोत तो उपक्रम राबवताना त्याच्या मागचा उद्देश फक्त हाच होता की आपल्या नाशिक शहराच्या सर्व नागरिकांमध्ये गोदावरी किंवा कुठल्याही नदीविषयी भाव निर्माण झाला पाहिजे. कारण नदी जर का आपली ती जीवनदायी असते, त्यामुळे गंगा गोदावरी प्रती सगळ्यांचा भाव राहायला पाहिजे, हा त्यामागचा मूळ उद्देश.
रामतीर्थ गंगा गोदावरी समितीनं जो हा पुरस्कार मला देऊ केला तो मी भगवान रामरायाचा आणि गोदावरी मातेचा प्रसाद म्हणून स्वीकारतो आहे.
भगवान रामरायानं आणि भगवती गोदावरी मातेनं ही माझ्या पाठीवरती थाप देताना मला ज्या मार्गावरती मी चाललो आहे त्या मार्गावरती असंच पुढे राहण्याकरता मला प्रोत्साहन मिळावं म्हणून हा प्रसाद दिलेला आहे, अशी माझी स्वतःची धारणा आहे. पण खरोखर इतका भव्य दिव्य हा सोहळा या समितीनं केला, हा बघून मी खरोखर भारावून गेलो आणि नाशिककरांच्या या प्रेमानं माझं मन अगदी गदगद झालेलं आहे. मी सर्वांना खूप खूप धन्यवाद पूर्वक अभिनंदन प्रदान.
समितीच्या वतीने जो आरतीचा उपक्रम, नाशिकच्या गोदावरीच्या आरतीचा उपक्रम सुरू केलेला आहे, या आरतीचा प्रचार प्रसार होणं, याच बरोबर या गोदा मातेचं नाशिककरांवर असलेलं जे ऋण आहे ते सुद्धा आपण कुठेतरी फेडता आलं पाहिजे. या दृष्टिकोनातून या गोदेच्या पावित्र्याचा प्रचार प्रसार होणं हे सुद्धा रामतीर्थ गोदावरी समितीचं प्रमुख कार्य आहे. आणि त्याच माध्यमातून गोदावरी स्वच्छता असेल किंवा इतर सर्वच उपक्रम आपण या समितीच्या माध्यमातून राबवत आहोत. त्याचाच एक पुढचा परिपाक म्हणून आपण आज हा प्रथम राष्ट्र गोदा जीवन पुरस्कार माननीय सन्माननीय पूजनीय गोविंददेव गिरी महाराज यांना प्रदान केलेला आहे, मान्य जितेंद्रनाथजी महाराज आणि गौरांग प्रभू यांच्या उपस्थितीमध्ये आणि अतिशय उत्साहामध्ये नाशिककरांच्या प्रचंड प्रतिसादामध्ये हा सोहळा संपन्न झालेला आहे. आणि त्यांनी सुद्धा या आरतीचं महत्व किती आहे आणि प्रभू रामरायाच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या रामतीर्थाला, या गोदावरीला किती महत्व हे आपल्या भाषणातून पटवून दिलेलं आहे. या माध्यमातून मी सर्व नाशिककरांना विनंती करतो की आपण सुद्धा या गोदा आरतीमध्ये जास्तीत जास्त सहभागी व्हा आणि या गोदेचं आपलं असलेलं ऋण हे थोड्या का अंशाने फेडण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.